नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर मंडळी, आता मे महिना चालू आहे आणि मे महिना म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या गावाकडे वळतो. सो मी मुळात आहे कोकणातला, त्याच्यामुळे मीही माझ्या गावाकडे चाललो आहे. मे महिन्यात गावी लग्न आहे प्राचीचं, त्याचबरोबर गावचं गोंधळ आहे, त्याचबरोबर काही लोकेशनही एक्सप्लोअर करणार आहे. सो मंडळी, हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि याच्या पुढचेही ब्लॉग येणार आहे, ते खूप इंटरेस्टिंग होणार आहे. गावचे ब्लॉग तुम्हाला सगळे पाहायला मिळतील, कोणते असतील ते मी तुम्हाला लवकरच कळवेन. मंडळी, हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर मंडळी, आपण आता कोकणातला प्रवास चालू करूया. हे बघा, ही सगळी तयारी झालेली आहे पूर्ण. ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. या आंब्याचं झाड आहे ना, मम्मीने गेल्या वर्षी वडपौर्णिमेच्या दिवशी आंब्याचं <clears throat> एक आपण म्हणू शकतो बाटा, कोय कोय म्हणतो, ती कोय लावली होती आणि आता छान असं एक रोपटं झालं. हे आता गावी घेऊन चाललं आहे लावण्यासाठी. आता शेतात लावू गावी गेले गेल्यानंतर. आणि हे एकंदर सगळं तयारी चालू आहे बघा, सगळं माईक वगैरे घेतलं आहे बाबा, गावी जायचं आहे तर एक्साइटमेंट खूप आहे. आणि आज फर्स्ट टाईम मी गौरीशंकर या बसने प्रवास करणार आहे. बोरिवली टू दापोली असा प्रवास असेल आणि तिथून मग पुढचा प्रवास हा कसा असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मंडळी, आता मी माझ्या जेवणाचा टाईम झाला आहे बघ, साडेआठ वाजायला आले जवळजवळ. तर मी आता तयारी करतो, मला पटापट निघावं लागेल, नाहीतर मग गाडी मिस होईल.
मी बरोबर नॅशनल पार्कला नऊ वाजता येऊन पोचलो आणि नऊ वाजता गाडी आली आणि गाडीमधून कोकणाच्या दिशेने पुढचा प्रवास चालू झाला. मुळात कोकणात जाण्याचा आनंद हा काही शब्दात सांगणं खूप कठीण आहे, कारण की माझं मूळ गाव आणि आठ दिवसाच्या सुट्टीवरती कोकणात जाणं यापेक्षा काय आनंदाची गोष्ट असू शकते, बरोबर ना? तर मंडळी, गौरीशंकर या ट्रॅव्हल्सने माझा फर्स्ट टाईम प्रवास होता बोरिवली टू दापोली. गाडीची अरेंजमेंट बघायला गेलं तर उत्तम होती, व्यवस्थित अगदी सिटिंग अरेंजमेंट होती, त्याच्याबरोबर सामान ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा होती. एक
आपण आता दापोली डेपोमध्ये आहोत आणि दापोली डेपोमध्ये साधारण पहाटेचे पावणे सहा झाले. ते बघा, मुंबईवरून येणारी पाहुणे मंडळी आहे. सो आता मी इथे पोहोचलोय. चला तर आता इथून थोडं वेळ फ्रेश होऊन निघणार आहोत. तुझी गाडी आहे, माझी गाडी आहे, सामान वगैरे आहे. आणि खरंच आपल्या कोकण नगरीमध्ये आल्यानंतर सुंदर असं आपल्याला कोकण नगरीमध्ये दृश्य पाहायला मिळते. आपल्या गावचं समाधान, सुख. फायनली दापोलीमध्ये पोहोचलो आता. बाबू बाबू वेगळ्या गाडीने होता, बाबू विरारमधून बसला. जितेंद्र बाबू विरार गाडीमधून आला तो आणि मी बोरिवली गाडीमधून आलो. आता आम्ही इथून निघणार. बाबू काय बोलतोय? सो आता आम्ही इथून निघणार आहोत आपल्या इळणे गावाकडे. सो मजा आली, लवकर गाडी पोहोचली. आता थोडंसं आम्ही इथे फ्रेश वगैरे होतोय दापोली डेपोमध्ये. आणि बघा तुम्हाला दाखवतो dapoli depot.
बस दापोली बस डेपोमध्ये आम्ही आता फ्रेश वगैरे होतोय आणि ते फ्रेश वगैरे नाश्ता वगैरे करून आम्ही आपल्या गावाकडे जाणार आहोत. सो
आपला Dapoli depot and my गाडीज and बाबू गाडीज. हे दापोली आपला पेट्रोल पंप आहे तिकडे आहोत. पेट्रोल वगैरे भरला आणि हा दापोली जाणारा रस्ता आणि हा सरकारी ऑफिस आहे. बाबू आहे, हे बघा इथे पेट्रोल पंप आहे. आणि आता दापोलीमध्ये उतरल्यानंतर आता पेट्रोल वगैरे भरलं आहे गाडीमध्ये आणि आता निघालो आपल्या इळणे गावच्या दिशेने. बघा सुंदर असं कोकणातील दृश्य आपल्याला पाहायला मिळते. चला तर मंडळी आपण आता आपल्या गावाच्या दिशेने निघूयात. तंबा हा दापोलीतून येणारा रस्ता आहे, हा सरळ आपल्या इकडे जाणारा रस्ता आणि हा सुकोंडीकडे जाणार. इथून आपण आता आपल्या गावाकडे जाणार आहोत. तर मंडळी आपण फायनली आता घरी पोहोचलेलो आहोत आणि इकडे पजादा बसलाय, कोमलवणी बसलाय आणि आपल्या इकडे गाडी पार्किंग लागले. आणि आपला जो मुंबई टू कोकण दौरा होता तो पूर्ण झालेला आहे आणि फायनली मी घरी पोहोचलो आहे. आणि हे आपली बच्चे गँग आहे सगळे, रि रिद्धी, पजगादा, पजगा छोटा.
ए काकाला हाय करा.
आपण तिकडे जाऊया आता. फायनली आपण पोहोचलो. अंगण आहे घराचा आणि इथे खाली बघा लग्न, ते लग्नाचं तुम्हाला स्पीकर दाखवते बघा. प्राचीच्या लग्नाचा स्पीकर लागला. आपण तिकडे खाली जाणार आहोत. त्याच्या अगोदर बघा घरामध्ये आमचे छोटे बच्चे कंपनी आले. विशाखा वहिनी आ
ते टाळी
कंपनी, प्रियांश, पजादादा, पजादा एकदम उघडा बसला निवांत. त्याच्यानंतर काव्या, रिद्धी, हे बघा स्वरा बघा आता ब्रश करते, रुची तिकडे विशाखा वहिनी फोन करतात, मोठा दाज येतोय तर विशाखा वहिनी फोन करतायत.
गावाला उघडच बसायचं. तुला गावची माती खाऊन दात बघा काय झालं.
पजादा गावी आला दोन दिवस, काय एक्साइटमेंट, काय एनर्जी नाही वाटत आहे एनर्जी.
मस्त मजा वाटते, जरा फ्रेश वाटते, एकदम फ्रेश वाटते. एनर्जी. आता झोपून उठलोय आम्ही.
दो दोन दिवस काय केलं गावी?
आम्ही खूप मजा केली, आंबे आणले, फिरायला गेलेलो बाहेर, पाठी जंगलात.
हां. आणि छोट आणि छोटे कंपनीचे काय?
तो सकाळी पाच वाजल्यापासून उठलाय, एन्जॉय करतोय.
हां,
बोल ये आणि बोल बाहेर सुपर पॉवर
how the जोश.
बघ, आम्ही शेल्स शोधले.
बोल बोल.
हां, कुठे कुठे शोधायला गेले?
शेल छोटे छोटे नाही, बागेत.
kelshi ला. सो हे बघा आता सगळे गावचे.
हे वाले, हा वाला एकदम परफेक्ट आहे.
हा बघा तो संदीपानाचा मुलगा बघा सुजल.
हा परफेक्ट आहे एकदम.
सुजल ब्रश करतोय, काय करतोय?
हाय सुजल दादा.
ब्लॉग पण दाखवतो पण. सो आता इथे आलोय घरी, आता हे सगळं आता फ्रेश वगैरे होतो आणि हे सगळे बच्चे कंपनी आहे सगळं. ते बघा आहे तिकडे काय करते. आय बरे आहेस ना?
हो, सो आजचा ब्लॉग आपण इकडेच संपवूया.
नको, आपण काऊ मिक्स करून ठेवूया.
पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि आपलं चॅनल आपलं चॅनल काय करा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, फॉलो करा.
आणि इंस्टाग्रामला कोणत्या इंस्टाग्राम पेजला? Sam Safarnama vlog.
Safarnama.
चलो.